कर्मवीर भाऊराव पाटील सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीचे संस्थापक संचालक ॲडव्होकेट 77वा आणि तज्ज्ञ संचालक श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे यांचे 79वा वाढदिवस संस्थेत साजरा करून त्यांना आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दिनांक 1 मार्च रोजी या मान्यवरांचा वाढदिवस साजरा करण्यात येतो. स्वागत प्रास्ताविक करताना संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी श्री मगदूम व श्री बाळासाहेब थोटे यांच्या व्यावसायिक, व्यावहारिक व व्यवस्थापनातील ज्ञानाचा संस्थेला खूप मोठा फायदा झाला, असे उद्गार दोघांचा सत्कार करताना काढले. संस्थेला अगदी लहान अवस्थेतून आजच्या स्थितीला आणण्यात संस्थापक संचालकांचा मोठा वाटा असून त्यामध्ये या दोन मान्यवरांची भूमिका महत्त्वाची होती. ज्या ज्यावेळी एखाद्या अडचणीचा प्रसंग असेल किंवा तज्ज्ञ सल्ल्याची आवश्यकता असेल, त्यावेळी या दोघांनीही संस्थेला योग्य सल्ला देण्यात त्यांनी सांगितला. तसेच या दोघांना सुख, समाधान व दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संचालक ए. के. चौगुले नाना यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी सत्कार मूर्तीच्या सौभाग्यवती सौ ललिता मगदूम, शैलजा थोटे यांना देखील पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील सुखसंपन्न आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे संचालकांकडून सुद्धा शुभेच्छा देण्यात आल्या. संचालक doctor Ramesh, doctor SB. Patil, doctor Chetan Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम, सत्कार मूर्तीचे नातेवाईक व मित्र, संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.